मित्रांनो, आयुष्यभर या गोष्टी कधीच तोडू नका, कारण ह्या गोष्टी तोडल्या तर आवाज येत नाही, पण त्रास मात्र खूप होतो. एक म्हणजे विश्वास, दोन म्हणजे प्रेम, तीन म्हणजे मैत्री, चार म्हणजे नाते आणि पाच म्हणजे वचन. माणसांचे कपडे स्वच्छ असो वा नसो, मन मात्र स्वच्छ असायला पाहिजे. स्वच्छ कपड्यांची स्तुती माणसं करतात आणि स्वच्छ हृदयाची स्तुती साक्षात परमेश्वर करत असतो. पावसाचा थेंब हा कितीही छोटा असला तरीही जेव्हा तो समुद्रात पडतो तेव्हा लहरी निर्माण करतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही करत असलेलं काम जरी छोटं असेल तरी त्या कामामुळे जर तुम्हाला नवीन ओळख मिळत असेल तर ते काम नक्कीच योग्य आहे. आयुष्यभर कितीही चांगलं काम करा, कितीही चांगले वागा, कितीही इमानदारीने मेहनत करा, कितीही एखाद्यावर उपकार करा, पण ह्या सर्व गोष्टी मातीमोल ठरतात जेव्हा तुम्ही एखादी छोटीशी चूक करता. मित्रांनो, प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाकडे व्यक्त करू नका, कारण आजकालची लोक सुखाला नजर लावतात आणि दुःखावरती मीठ सोडतात. जर एखादी व्यक्ती तुम्हाला खूप जास्त चांगली वाटत असेल तर ती व्यक्ती चांगली नाही, चांगले तुम्ही आहात, कारण त्या व्यक्तीमध्ये चांगलेपणा बघण्याची नजर निसर्गाने तुम्हाला दिली आहे. मनाचा थकवा खूप त्रास देतो. शरीर थकलं की शांत झोप येते, कशाचीही जाणीव होत नाही. पण जेव्हा मन थकतं, विचारांच्या काहुरामध्ये अडकतं, कितीही प्रयत्न केला तरी झोप येत नाही. म्हणून मित्रांनो, इतके कष्ट करा, शरीराला इतकं थकवा की मनातल्या विचारांना वेळच मिळणार नाही. मित्रांनो, चांगली वेळ येण्याच्या अगोदर तुम्हाला खूप साऱ्या वाईट वेळेला तोंड द्यावं लागतं. जेव्हा सुद्धा तुमच्या आयुष्यात वाईट वेळ येईल तेव्हा आनंदी व्हा, कारण नक्कीच आता तुमची योग्य वेळ येण्याची वेळ झाली आहे. आयुष्याच्या वळणावर समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकाची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो.
एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय तुमचं संपूर्ण आयुष्य नक्कीच बदलू शकतो. म्हणून मित्रांनो, योग्य तो निर्णय घ्या आणि स्वतःचं आयुष्य बदलवून घ्या. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या सोबतच्यांना छोटं समजत नाही. आयुष्यभर कधीच कोणाला छोटं किंवा कमी समजू नका, कारण आयुष्यामध्ये येणारी कोणती वेळ कशी येईल हे कधीच कोणाला सांगता येत नाही. जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती असते परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती म्हणजे आपली मनस्थिती. मित्रांनो, खूप प्रयत्न करून सुद्धा जेव्हा तुमची परिस्थिती बदलत नसेल तेव्हा एकच पर्याय आहे, तुमची मनस्थिती बदला.